सर्व शेतकरी बांधवांना सस्नेह जय जवान जय किसान. मित्रांनो, युवा शेतकरी संघर्ष समिती सातत्यानं अनुदान घोटाळा झाल्यापासून आपले पहिल्या दिवसापासून मागणी होती, त्यासाठी आपण भीकमागो आंदोलन देखील केलं होतं किंवा या अनुदानातील घोटाळ्यातील अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी, परंतु ती कारवाई होत राहील, चालत राहील. त्याआधी सर्वात महत्त्वाचं आहे की ज्या शेतकऱ्यांनी KYC अनुदानाची KYC complete केली त्यांना त्यांची रक्कम मिळणं फार गरजेचं होतं आणि त्यासाठी आपण सातत्यानं प्रशासनाशी संपर्कात होतो, पाठपुरावा करत होतो. आज सांगायला आनंद वाटतोय की KYC केलेले जे शेतकरी आहेत त्यांच्या अनुदानाची जवळपास 52 कोटी रक्कम आणि 18,000 शेतकऱ्यांचं अनुदान 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाबाबत देखील युवा शेतकरी संघर्ष समितीची सर्व पदाधिकारी टीम प्रशासनाशी संपर्क साधूनच आहे. 2 ते 3 दिवसात पडणाऱ्या अनुदानाबाबत आता शेतकऱ्यांनी तत्काळ ज्यांना ज्यांना या 2 ते 3 दिवसात KYC करून देखील पैसे येणार नाहीत अशांसाठीसाठी पुन्हा आपण जर आले नाही तर ते कळवावं, नक्की संघर्ष समितीशी संपर्क करावा. परंतु 2 ते 3 दिवसामध्येच 52 कोटी रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. याबाबत सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आम्ही हे लाईव्ह करून सांगत आहोत. आणि सातत्यानं आपण एखाद्या प्रश्नाबाबत जागरूक राहिलं पाहिजे, त्या प्रश्नाच्या बाबतीत पाठपुरावा केला पाहिजे. या अनुषंगानं शेतकरी संघर्ष समिती आपल्या तालुक्यातील सर्वच पदाधिकारी असतील, सर्व शेतकरी चळवळीतील सहकारी असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने आता 52 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. प्रशासनातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांमार्फत ही माहिती आपणापर्यंत पोहोचली आहे. आता चला, उर्वरित राहिलेल्या अनुदानाबाबत देखील निश्चितपणे आपण सर्वजण शेतकऱ्या प्रशासनाशी संपर्कात राहू. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.